नमस्कार मंडळी, एक तक्रार आहे आणि ही तक्रार आपणच माझ्याकडे केलेली आहे. ती तक्रार अशी आहे की आबा तुमच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन येत नाही. मंडळी बरोबर, व्हिडिओचं नोटिफिकेशन अनेकांना येत नाही. अहो इतकंच काय तर कधी कधी मलाही येत नाही. आता त्यामधल्या काही तांत्रिक बाबी आहेत काही नाही आहेत हे तर मी जाणत नाही किंवा मला त्याबद्दल मार्गदर्शन करणारही कोणी नाही. पण मित्रांनो, आपल्या हातात एक गोष्ट आहे. जर माझा एखादा व्हिडिओ आपल्याला आवडला आणि असं वाटलं आपल्याला की हा व्हिडिओ अजून काही चार लोकांनी बघायला पाहिजे, तर कृपा करून आपले जे व्हॉट्सअप ग्रुप आहेत त्या व्हॉट्सअप ग्रुपला त्या व्हिडिओची लिंक पाठवा, जेणेकरून त्याही मंडळींना माझे व्हिडिओ बघता येतील. कारण नोटिफिकेशन येत नाही याबद्दल यूट्यूबकडे तक्रार करून झाली, सगळं झालं, पण तरीही अजून नोटिफिकेशन जातच नाही. आता याचं नेमकं कारण काय आहे काही नाही याची कारणमीमांसा मी आता इथे करणार नाही, कारण मला ती माहितीच नाहीये. पण असो, आपण एवढं सहकार्य मला नक्की कराल अशी अपेक्षा आहे. तर मंडळी, आता व्हिडिओच्या विषयाकडे वळतो आणि हा विषय तसा गंभीर आहे. मुस्लिम मतावर डल्ला मारण्याचं काम अनेक राजकीय पक्ष करतायत, कारण लोकसभा निवडणुकीमध्ये मुस्लिम मतं काय चमत्कार घडू शकतात याचा प्रत्यय आलेला आहे आणि त्यामुळे जे सेक्युलर पक्ष आहेत त्यांच्यामध्ये चढाओढ लागलेली आहे की या मुस्लिम मतांवर आपणच डल्ला मारायचा. त्यामुळे एक गोष्ट झाली आहे मित्रांनो की जे आता नवीन नवीन सेक्युलर झालेले आहेत तेही या स्पर्धेत उतरलेले आहेत. अगदी उदाहरणच द्यायचं झालं तर मित्रांनो, उबाठा सेनेचं उदाहरण देता येईल. उद्धव ठाकरे यांची उबाठा सेना हिने लोकसभेत जे यश मिळवलं त्या यशामागे अर्थातच मुस्लिम मतदार आहेत. मुस्लिम मतदाराने मोठ्या प्रमाणात उबाठा सेनेला मतदान केलं आणि त्यामुळे त्यांना ज्या काही नऊ जागा मिळाल्या ते त्यामुळे मिळालेल्या आहेत. आणि ही गोष्ट आता लपून राहिलेली नाही. पण त्यामध्ये एक खोट देखील आहे आणि ती खोट अशी आहे मित्रांनो की उबाठा सेनेकडे जी हिंदू मतं होती किंवा शिवसेनेचा, बाळासाहेबांच्या शिवसेना जो शिवसेनेचा जो कोर मतदार होता तो मतदार मात्र एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेला आहे. त्याच वेळेस म्हणजे लोकसभा निवडणुकीच्या वेळेसच शिंदे यांच्याकडे तेरा साडेतेरा टक्के हा कोर वोटर आला होता आणि आता तो मोठ्या प्रमाणात सरकलाय. आणि हा मतदार सरकल्यामुळे उद्धव ठाकरे यांना देखील आता चिंता वाटायला लागली. पण मागच्या काही दिवसांमधलं, महिन्यांमधलं उद्धव ठाकरे यांचं वागणं जर गांभीर्याने तुम्ही बघितलं तर असं दिसतं की आता त्यांना शिवसेनेच्या कोर वोटरची चिंता राहिलेली नाही. कारण त्यांना हे कळतंय की शिवसेनेचा कोर वोटर आता आपल्याकडून गेलेला आहे. आता या विधानसभा निवडणुकीमध्ये जो काही उरला सुरलेला चार पाच टक्के कोर मतदार आहे तोही एकनाथ शिंदे यांच्याकडे जाणार आहे आणि त्यामुळे आता उद्धव ठाकरे यांची भिस्त ही पूर्णतः मुस्लिम मतांवर आहे आणि हे उद्धव ठाकरे हे वारंवार दाखवून देत आहेत. मित्रांनो, सगळ्यात मोठा मुद्दा जर त्यातला कुठला असेल तर वक्फ बोर्डाचा. वक्फ बोर्डा बोर्ड बाबत एक विधेयक लोकसभेत मांडण्यात आलं आणि हे विधेयक वक्फ बोर्ड सुधारणा विधेयक असं होतं, पण उद्धव ठाकरे यांनी त्याला वेगळाच राजकीय रंग दिला आणि उद्धव ठाकरे म्हणाले की वक्फ बोर्डाच्या जमिनी जर सरकार घेऊन त्या उद्योगपतींच्या घशात टाकणार असेल तर मला त्याचा विरोध आहे. अर्थात हा सगळा मुलामा होता, कारण असं काही सरकार करेल असं स्पष्ट नाहीये आणि सरकार हे करणार नाही. उलट वक्फ बोर्डानेच अनेक जमिनी लाटलेल्या आहेत आणि त्याचा आता हिशोब वक्फ बोर्डाला द्यावा लागणार आहे. पण उद्धव ठाकरे यांनी त्याला वेगळा रंग दिला आणि वेगळा रंग देताना त्यांनी एकच बघितलं की मुस्लिम मतदार दुखावला जाणार नाही आणि त्याचा परिणामही तसाच झाला. मित्रांनो मित्रांनो तुम्हाला माहिती आहे इस्लाम जिमखाना मुंबईत आहे आणि त्या जिमखान्याच्या गेटवरच जनाब उद्धव ठाकरे यांचे आभार मानणारं एक पोस्टर मध्यंतरी लागलं होतं. का तर त्यांनी वक्फ सुधारणा वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाला विरोध केला आणि ते पोस्टर तिथे लावण्यात आलेलं होतं. या इस्लाम जिमखान्याची ख्याती फार मोठी आहे मित्रांनो. असं म्हणतात की तिथेच मुंबईत जे बॉम्बस्फोट झाले त्याचा कट रचला गेला होता. चर्चा आहे, त्याबद्दल संशय व्यक्त केलेला आहे. असो, मुद्दा असा आहे की उद्धव ठाकरे यांना जास्तीत जास्त मुस्लिमांची मतं हवी आहेत आणि हा खरा म्हणजे कळीचा मुद्दा आहे. महाविकास आघाडीमध्ये हा सध्या कळीचा मुद्दा राहिलेला आहे, कारण उद्धव ठाकरे यांच्याकडे जो मुस्लिम मतदार जातोय किंवा गेलाय हा सगळ्याचा सगळा मुस्लिम मतदार राष्ट्रवादी काँग्रेस आणि काँग्रेसचा पारंपरिक मतदार आहे आणि तोच आता उद्धव ठाकरे आपल्याकडे खेचून घेत आहेत. मंडळी, ही गोष्ट राष्ट्रवादी काँग्रेसचे अध्यक्ष sharadpawar यांना कशी सहन होईल?
कारण शरद पवार यांची यांचं जे राजकारण आहे ते राजकारण आतापर्यंत आपण बघत आलेलो आहोत आणि ते राजकारण हे असंच आहे की शरद पवार आपल्या पुढे कोणालाही जाऊ देत नाही. अगदी त्यांच्या पक्षातल्या व्यक्तीलाही त्या ते आपल्या पुढे जाऊ देत नाहीत. जास्त लांब जाण्याची गरज नाही मित्रांनो. आता मुख्यमंत्री कोण होईल किंवा महाविकास आघाडीचा मुख्यमंत्री कोण असा प्रश्न निर्माण झाला होता. काँग्रेसने सांगून टाकलं की ज्याचे जास्त उमेदवार त्याचा मुख्यमंत्री. उबाठा म्हणजे उद्धव ठाकरे तर बडबडताच आहेत की कोणालाही जाहीर करा, एकदाचा काय तो मुख्यमंत्री पदाचा उमेदवार जाहीर करा. फक्त शरद पवार यांची राष्ट्रवादी काँग्रेस अशी आहे की तिने सांगितलं की आम्ही मुख्यमंत्री पदाच्या शर्यतीत नाही. का सांगितलं असावं? कारण मित्रांनो, राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये मुख्यमंत्री पद भूषवलेले फक्त आणि फक्त शरद पवार आहेत. त्यांच्या व्यतिरिक्त त्यांच्या पक्षामध्ये कोणीही अशी व्यक्ती नाही की ज्यांनी मुख्यमंत्री पद भूषवलेलं आहे. आणि जर दुसरी व्यक्ती कोणी आली आणि तिने मुख्यमंत्री पद भूषवलं किंवा तिला मुख्यमंत्री पद द्यावं लागलं तर ती आपल्या वरचढ ठरेल आणि मग त्याचा मोठा फटका आपल्याला बसेल याची भीती कायम पवारांमध्ये कायम पवारांमध्ये आहे मित्रांनो. मी कशाला मित्रांनो हे मी सांगत नाहीये, हे खुद्द अजित पवारांनी सांगितलेलं आहे की दोन हजार नऊ मध्ये संधी आली होती मुख्यमंत्री होण्याची, पण पवारांनी मुख्यमंत्री पद घेतलं नाही, कारण ते आपल्या पुतण्याला द्यावं लागेल आणि मग पुतण्या आपल्यापेक्षा वरचढ ठरेल असो. तर मुद्दा असा आहे की पवार हे कोणालाही आपल्या पुढे जाऊ देत नाही. आणि मग जर उद्धव ठाकरे मोठ्या प्रमाणात मुस्लिमांची मतं घेणार असतील तर पवार खरंच त्यांना पुढे जाऊ देतील का? तर ते शक्य नाहीये, ते शक्य नाहीये. पवार कुठून तरी उद्धव ठाकरे यांचे पंख छाटण्याचा प्रयत्न करणार आणि ही काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे, काळ्या दगडावरची पांढरी रेघ आहे. कारण पवारांचं आतापर्यंतचं राजकारण नेमकं हेच बोलत आलेलं, हेच बोलत आलेलं आहे आणि तेच झालं मित्रांनो. पवारांनी आज सरळ सांगून टाकलं, कोणतरी मुस्लिम लॉ बोर्डाचे काही लोक पवारांना भेटायला गेले होते, त्यांनी सांगितलं की आम्ही ह्या सुधार सुधारणा विधेयकाला विरोध करणार. <clears throat> आमच्या त्या संसदीय समितीमध्ये सुरेश म्हात्रे म्हणून आमचे सदस्य आहेत आणि त्यांना आम्ही सांगणार की मुस्लिमांच्या भावना लक्षात घ्या आणि याला विरोध करा. आता पवारही या शर्यतीत आले की एका आतापर्यंत केवळ या शर्यतीत उद्धव ठाकरेच होते. वक्फ बोर्डा वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाला विरोध करण्याची शर्यत.
होतं कोण? उद्धव ठाकरे होते. पण आता पवारही त्या शर्यतीत सहभागी झालेले आहेत आणि पवार अशा अर्थाने सहभागी झालेले आहेत की केवळ उद्धव ठाकरे यांनाच मुस्लिमांची मतं मिळाली तर आपलं काय, आपला हा पारंपरिक मतदार आहे तो जाणार कुठे आणि त्याला उद्धव ठाकरे यांच्याकडे नेऊन सोडायचं का, तर हे पवारांना मान्य नाहीये. आणि त्यामुळे पवारांनी सरळ सांगून टाकलं की आम्ही या विधेयकाला जोरदार विरोध करणार आहोत. आता ही गोष्ट काही नवीन नाही, कारण पवार यांच्या यांची मुलगी म्हणजे सुप्रिया सुळे यांनी लोकसभेमध्ये या विधेयकाला विरोध केलेलाच आहे आणि त्यामुळे पवार त्याला विरोध करणार हे साहजिकच आहे. पण मित्रांनो, पवार विरोध करत असताना किंवा उद्धव ठाकरे त्याला विरोध करत असताना नेमकं राज्यातल्या आणि देशातल्या हिंदूंपुढे काय वाढले याचा विचार आता हिंदूंनी करणं गरजेचं झालेलं आहे. मंडळी, याच गणेशोत्सवामध्ये तीन प्रसंग घडलेले आहेत. एक तर सुरतमध्ये, दुसरा कच्छमध्ये आणि तिसरा कर्नाटकामध्ये. गणपतीची आरती सुरू होती, त्याचा त्रास झाला म्हणून काही जिहादी मुस्लिमांनी त्या पॅन्डॉलवर दगडफेक केली. कच्छमध्ये त्या मंदिरातली गणेश मूर्ती तोडली. कर्नाटकामध्ये देखील तेच झालं. मित्रांनो, इतकंच काय तर कर्नाटकामध्ये पोलिसांनी चक्क गणेश मूर्तीलाच अटक केली आणि व्हॅनमध्ये टाकलं. हे का होत आहे मित्रांनो? हे का होत आहे? गुजरातमध्ये भाजपचं सरकार आहे, त्या जिहादींना पकडून प्रचंड मार दिला आणि आता ते शांत झाले. पण कर्नाटकामध्ये ज्यांनी विरोधात आंदोलन केलं पोलिसांनी त्यांनाच मारलेलं आहे आणि गणपती बाप्पालाच अटक केलेली आहे. मंडळी, अजून थोडं थांबा. ज्या ज्या राज्यांमध्ये काँग्रेसची सत्ता आहे त्या त्या राज्यांमध्ये बांगलादेश सारखा नियम लागू झाला तर आश्चर्य वाटायला नको. काय आहे बांगलादेशामधला नियम? तर अजानच्या वेळेस पूजा जर सुरू असेल तर ती बंद करायची. मंडळी, तो दिवस दूर नाहीये. असे फतवे, सरकारी फतवे हे भारतातही निघू शकतात. आणि एकंदरीत सगळं जर तुम्ही बघितलं, वातावरण बघितलं तर त्या दिशेने वाटचाल चालू आहे. मंडळी, काँग्रेसला नव्याण्णव सीट काय मिळाल्या? आज रेल्वे ट्रॅकवर सिलेंडर नेऊन ठेवली जात आहे.
गणेशोत्सवात दगडफेक केली जाते. उद्या यांची सत्ता आली तर हिंदूंना बुरखा घालून फिरावं लागेल, हेही ध्यानात ठेवलं पाहिजे. आणि त्याचं त्या सगळ्याचं प्रातिनिधिक स्वरूप म्हणजेच वक्फ बोर्ड सुधारणा विधेयकाला होणारा विरोध आहे. आणि हा विरोध करणारे कोण आहेत हे लक्षात घ्या, हे लक्षात घ्या आणि अशा जिहादींना त्वरित ओळखा, नाहीतर वेळ हातची निघून गेलेली असेल मित्रांनो, वेळ हातची निघून गेलेली असेल. मंडळी, तुर्तास इथे थांबतो. आपल्याला हा व्हिडिओ आवडला तर लाईक करा, शेअर करा, Lakshyavedhला सबस्क्राईब करा. मी abamalkar आपली रजा घेतो. मंडळी, व्हॉट्सअपवरून जास्तीत जास्त या व्हिडिओची लिंक शेअर करा, कारण यूट्यूब तर असहकार्य करते, तर किमान तुमच्याकडून सहकार्याची अपेक्षा आहे. धन्यवाद.